आमच्या खेड आळंदी मतदारसंघामध्ये एक व्यक्ती काम करते, मी सेवेकरी फाउंडेशनचं नाव आहे. अरे आमची इंद्रायणी माता स्वच्छ नव्हती, त्या स्वतः माणसानं उभा राहून ती इंद्रायणी माता स्वच्छ करण्याचं काम हाती घेतलं. अरे आमच्या खेड तालुक्यामधल्या काही मुलांना रोजगार मिळत नाही म्हणून तो माणूस स्वतः आंदोलनाला जाऊन उभा राहिला. अरे एवढंच काय, माझ्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला माऊलींचा सोहळा गेला, काही वारकरी महिलांना जाता आलं नाही, वय झालंय म्हणून त्यानं या खेड तालुक्यातल्या प्रत्येक गावागावातल्या ज्या महिलेची इच्छा पांडुरंगाच्या दर्शनाची, त्या प्रत्येक महिलेला पांडुरंगाचं दर्शन घडून दिलं. असा एक व्यक्ती सुधीर भाऊ मुंगसे नावाचा या खेड तालुक्यामध्ये काम करतोय. फक्त विनंती असेल बरं का, या खेड तालुक्यातल्या सगळ्या माझ्या मायबापांना, एवढ्या वेळेस माझ्या माऊली ज्ञानोबारायांच्या अलंकापूर नगरामधील माझ्या सुधीर भाऊला एक वेळेस एवढ्या वेळेस आमदार होण्याचा चान्स तुम्ही दिला पाहिजे, हीच विनंती माझी तुम्हाला असेल.